बघा, मी तुम्हाला हेच सांगते की कायदे आहेत, परंतु ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्या अनुषंगाने
त्याचे तुकडे तुकडे झाले पाहिजे सगळ्यांसमोर. फाशीला घाबरत नाही ना मॅडम,
फाशी हो.
त्या ठिकाणी.
फाशीला कोणीच घाबरत नाही ना, म्हणून तरी असे गुन्हे परत परत होत आहे ना. फाशीला घाबरले असते तर असे गुन्हे झाले असते का वापस वापस?
ताई, मी समजू शकते तुमच्या भावना, मी समजू शकते. एक आई म्हणून मी जसं मगाशी म्हटलं की समोर आला तर कापून काढू अशी तीव्र भावना आमच्या सगळ्यांच्या आहेत,
नाही, पण आम्हाला कापायचं नाही.
कापा ना, एखाद्याला कापल्याशिवाय ते थांबणार नाही ना.
परंतु कायद्याच्या तरतुदीमध्ये राहून जे आपल्याला करता येतंय त्या पद्धतीने पोलीस प्रशासन हे सगळं काम करतायत.
या अशा गोष्टीला आळा घातला गेला पाहिजे ना.
देवाभाऊंचं या केसवरती लक्ष आहे. संबंधित SP Balasaheb Patil यांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. DYSP स्वतः या केसवरती केसचा पुन्हा आणखीन काय एव्हिडन्स वगैरे काही मिळत आहेत का त्याच्यासाठी त्यांचाही तपास चालू आहे.
त्याला 2 मिनिटाची फाशी.
आणि त्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये चार्जशीटही लवकर दाखल केली जाईल आणि त्याचबरोबरीने केस स्ट्रॉंग करण्यासाठी सबळ पुरावे जे लागतात ते पुरावे सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतील आणि या हरामखोर सैतानाला फाशीच होईल.
नाही मॅडम, फाशी नाही पाहिजे.
वरती घे.
आज खरं तर माझ्याकडे शब्द नाही आहेत की कुठल्या शब्दामध्ये सांत्वन करू. एक 3-3.5 वर्षाची निरागस मुलगी आणि तिच्यासोबत ज्या पद्धतीने राक्षसी प्रकार झालाय, आज मीच नाही राज्यातील प्रत्येक आईचं काळीज त्या ठिकाणी रडत असेल की एवढ्या लहानशा मुलीसोबत अत्याचार करून ज्या राक्षसीय पद्धतीने तिची हत्या करण्यात आली. खरं तर आज एक आई म्हणून, या राज्याची एक महिला म्हणून, मुलगी म्हणून कायद्यामध्ये जर तरतूद असती त्या हरामखोर सैतानाला चौकात आणून उभा चिरला असता. आज इथे जर तुम्ही बघितलं तर प्रचंड जनप्रक्षोभ आहे. मुलीची आई, मुलीची आजी, मुलीच्या आत्या, सगळं घर त्यांचं अख्खं गाव या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि एकच न्याय मागतोय, ते म्हणजे या हरामखोराला फाशी व्हायला हवी. घटना घडल्या दिवसापासनं राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ या घटनेवरती लक्ष ठेवून होते. त्यांनी एसपींसोबत संपर्क करून एकही पुरावा, छोट्यातला छोटा पुरावा हा सुटता कामा नये आणि या सैतानाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. ही जी राज्यामध्ये ही जी विकृती आहे, हे लांडगे जे आपल्याला दिसत आहेत यांना ठेचून काढणं हीच काळाची गरज आहे.
आणि त्यासाठी कायदा आहे का? 100% आहे. पोलीस आहेत का? 100% आहेत. अर्ध्या तासामध्ये ज्या वेळेला मिसिंगची कंप्लेंट गेली, अर्ध्या तासामध्ये पोलिसांनी त्याला शोधून काढला. त्याच्यावर कारवाई होणारच आहे, कठोरात कठोर कारवाई, ती म्हणजे फाशी, मरेपर्यंत फाशी. परंतु या अशा घटना होऊ नये म्हणून आपल्याला पण जागरूक राहणं गरजेचं आहे. मला आठवतंय, एक 20-25 दिवसांपूर्वीच मी साताऱ्यामध्ये गेली होती. त्याही ठिकाणी दुपारच्या वेळेला सामसूम असताना, सगळे शेतात कामाला गेलेले असताना ही जी लहान लहान लेकरं आहेत त्यांच्यासोबत असे राक्षसी प्रकार व्हायच्या घटना वाढतायत. म्हणून आम्ही पोलिसांनाही सांगणार आहोत की इथे पेट्रोलिंग वाढली पाहिजे दुपारच्या वेळेला, ज्या वेळेला घरातले सगळी माणसं ही शेतामध्ये असतात, मुलं इथं खेळत असतात, त्यावेळेला पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, पेट्रोलिंग वाढली पाहिजे. डोंगराळे गावचे सगळे ग्रामस्थ हे आज त्या परिवारासोबत आहेत, त्यांच्यासोबत ताकदीने उभा आहे. संपूर्ण आमचा समाज त्यांच्यासोबत उभा आहे. आम्हीच नाही, या राज्यातलं प्रत्येक घर, प्रत्येक आई ही आज दुसाने परिवाराच्या सोबत उभी आहे. आणि म्हणून याला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे आणि ती त्याला फाशीच होणार ही देवाभाऊंच्या वतीने मी शब्द देते. आज या ठिकाणी येताना मन भरून आले, मन फाटून निघाले, माझ्याकडे शब्दच नाही आहेत. मी काय सांगू त्या आईला जिनी 7 महिन्यामध्ये जन्माला आलेली लेकरू 90-900 ग्रॅमचं तिला कसं कसं करून वाढवलंय आणि आज ते वाढवलेलं आमचं बाळ, निरागस बाळ, त्याचे अक्षरशः लचके तोडले. तर अशा राक्षसाला, अशा हरामखोराला, सैतानाला फाशीशिवाय दुसरा कुठलाही असूच शकत नाही.
तसंच मारायचं.
प्रत्येक प्रत्येक आईचं आणि प्रत्येक बाईचं मन हे आज त्या ठिकाणी रडतंय. कशा पद्धतीने आमच्या छोट्याशा मुलीला त्या ठिकाणी कुस्करून टाकलं, तिला मारून टाकलं. आणि म्हणून परिवाराची पण तीच इच्छा आहे. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की एक आई म्हणून माझी इच्छा आहे की अशांना भर चौकामध्ये
आणाच त्याला
आणा त्याला.
आणून त्याला मारलं पाहिजे.
त्याला भर चौकातच आणा.
मारायचं त्याला मॅडम.
ही एक आई म्हणून भावना असताना
त्याचे खंड खंड केले, त्याला पण ठेचून मारावं पाहिजे,
ठेसून मारायचं.
कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपल्याला काय करता येतंय, तर आपल्याला त्यासाठी जलद गती न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅक आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी ही केस दाखल करायची, असे सगळे ज्या काही सूचना आहेत त्या पोलिसांना दिल्या गेलेल्या आहेत.
त्याला पण ठेचून.
मी येताना निकम साहेबांशी सुद्धा बोलले, उज्ज्वल निकम साहेब होते, त्यांच्याशी मी या संदर्भामध्ये बोलले. ते सुद्धा या केसमध्ये अधिकची माहिती ही त्या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळे ही मुलगी फक्त दुसानेंची मुलगी नाही, महाराष्ट्राची मुलगी होती, आमच्या सगळ्यांची मुलगी होती आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही कुणीच शांत बसणार नाही.
ते उद्या तारीख असेल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.